आज या व्हिडिओमध्ये पुण्यातील अशा 10 गँगस्टर्सबद्दल जाणून घेऊया ज्यांच्या नावानं एकेकाळी पुणे थरथर कापायचं, ज्यांच्या दहशतीमुळे पुण्यासोबत अवघा महाराष्ट्र हादरायचा. यामध्ये 10व्या नंबरवर असलेलं नाव म्हणजे पप्पू उर्फ संतोष गावडे. पप्पू गावडे पुण्यातील प्रसिद्ध गुंड निलेश घायवळचा उजवा हात. सचिन कुडले हत्येप्रकरणी त्याला अटक झाली होती. याशिवाय कोथरूड आणि दत्तवाडी पोलीस ठाण्यात खून, खुनाचा प्रयत्न, धमकी, दहशत पसरवणे, प्राणघातक हल्ला असे गुन्हे त्याच्यावर दाखल होते. सायंकाळी उशिरा पप्पू गावडे हा मित्रासोबत मोटारसायकलवरून घरी जात असताना स्कॉर्पिओमधून 10-12 लोक आले आणि त्यांनी पप्पूवर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. पप्पूचा खून झाला आणि यामध्ये गजा मारणे आणि त्याच्या साथीदारांना अटक करण्यात आली. 9व्या नंबरवर असलेलं नाव म्हणजे श्याम दाभाडे. तळेगाव मावळ परिसरात गुंड श्याम दाभाडेची प्रचंड दहशत. तळेगावचे माजी नगराध्यक्ष सचिन शेळके यांच्या हत्या प्रकरणात गुंड श्याम दाभाडे मुख्य आरोपी होता. सचिन शेळके यांच्या हत्येसह श्याम दाभाडेवर हत्येच्या प्रयत्नाचे गुन्हे, खंडणी, दरोडा असे एकूण 22 गुन्हे पुण्यासह अनेक शहरात दाखल होते. पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांच्या चकमकीत कुख्यात गुंड श्याम दाभाडे आणि त्याचा साथीदार धनंजय शिंदे ठार झाला होता. 8व्या नंबरवर आहे संदीप मोहोळ. 2006मध्ये मारणे टोळीच्या सुधीर रसाळची देखील हत्या करण्यात आली. या दोन्ही खुनांचे आरोप होते संदीप मोहोळवर. संदीप मोहोळ हा मुळशी तालुक्यातला मोठा गावचा. संदीप मोहोळला पैलवानकीचा शौक होता. राजकारण आणि गुन्हेगारी या दोन्ही क्षेत्रांमध्ये संदीप मोहोळचा वावर होता. तो मोठा गावचा सरपंच झालेला. यापुढेही जाऊन संदीप मोहोळने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि माथाडी कामगार संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष तो झाला होता. संदीप मोहोळ मुठा गावातून कोथरूडकडे यायला निघाला तेव्हा मारणे टोळीकडून संदीप मोहोळचा पाठलाग सुरू झाला. संदीप मोहोळला याची चाहूल लागली होती. संदीपची स्कॉर्पिओ कोथरूडमध्ये पोहोचल्यावर गाडीची काच हातोड्याने फोडण्यात आली आणि गोळ्या झाडून त्याची हत्या करण्यात आलेली. सातवं नाव आहे ते म्हणजे आप्पा लोंढे. आप्पा लोंढे याची बारामती, दौंड, हवेलीसह जिल्हा व परिसरामध्ये प्रचंड दहशत होती. 1990पासून गुन्हेगारी क्षेत्रात असणाऱ्या लोंढेवर खून, खुनाचे प्रयत्न, जमिनीची लुबाडणूक यांसारखे 50हून अधिक गुन्हे दाखल आहेत. काही वर्षांपूर्वी त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. 4 गुन्ह्यांमध्ये त्याला शिक्षाही झाली होती. 2002मध्ये त्याचा भाऊ विलास लोंढे याचा पूर्व वैमनस्यातून खून करण्यात आला होता. लोंढे मॉर्निंग वॉकसाठी जात असताना हल्लेखोरांनी प्रथम त्याच्यावर गोळ्या झाडल्या होत्या आणि नंतर हत्याराने अनेक वार केले. 6व्या नंबरवर आहे विठ्ठल शेलार.
विठ्ठल शेलार हा मुळशी तालुक्यातील गुंड आहे. मारणे टोळीसाठी वसुली करण्याची जबाबदारी त्याच्यावर होती. त्यातून त्याने मुळशीत दोघांचा खून केला. त्यानंतर त्याच्या गुन्ह्याचा नवीन अध्याय सुरू झाला. पिंटू मारणे याचा खून केल्यानंतर त्याने स्वतःचे नेटवर्क तयार केले. त्याच्यावर 2014मध्ये मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. विठ्ठल शेलारने 30 डिसेंबर 2017मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला होता. विठ्ठल शेलारच्या भाजप प्रवेशाला पालकमंत्री गिरीश बापटही उपस्थित होते. केवळ पक्षप्रवेशच नाही तर त्याला भोर, वेल्हा, मुळशी या भागातील युवा मोर्चांचं अध्यक्षपदही बहाल करण्यात आलं होतं. पाचव्या नंबरवर आहे संतोष भरणे. गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या आणि राजकीय पाठबळ असणाऱ्या पिंपरी चिंचवड शहरातील प्रमुख गुन्हेगारी टोळ्यांपैकी एक म्हणजे राकेश भरणेची टोळी. हिंजवडी, मानसह मावळ तालुक्यातील मोठी दहशत असलेल्या कुप्रसिद्ध राकेश भरणे टोळीला 2017 साली 1.5 वर्षांसाठी वाकड पोलिसांनी पुणे शहर आणि जिल्ह्यातून तडीपार केलेले. चौथ्या नंबरवर आहे शरद मोहोळ. शरद मोहोळ ज्याचा 5 जानेवारी 2024 कोथरूडमध्ये दिवसाढवळ्या गोळ्या झाडून खून करण्यात आला. ज्या मुळशी पॅटर्न चित्रपटाने पुण्यातील आणि मुळशी खोऱ्यातील गुन्हेगारी जगताची ओळख झाली, त्याच मुळशी तालुक्यातील शरद मोहोळ होता. गुंड संदीप मोहोळचा तो भाऊ होता. संदीप मोहोळची हत्या झाल्यानंतर तो गुन्हेगार म्हणून नावारूपास आला. गुंड शरद मोहोळवर हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यासारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल होते. पिंटू मारणे हत्या प्रकरणात त्याला अटक करण्यात आली होती. या प्रकरणात तो जामिनावर बाहेर आला. दासवे गावचे सरपंच शंकर धिंडले यांचं अपहरण केल्याप्रकरणी त्याला पुन्हा अटक करण्यात आलेली. जुलै 2022मध्ये शरद मोहोळला पुणे जिल्ह्यातून 6 महिन्यांसाठी तडीपार करण्यात आलं होतं. तिसऱ्या नंबरवर आहे बाबा बोडके. बोडके टोळीचा प्रमुख बाबा बोडकेवर एकूण 12 गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. त्यामध्ये हत्येच्या गुन्ह्यांचा समावेश असून खंडणी उकळणे, बेकायदा शस्त्र बाळगणे असे गुन्हे दाखल आहेत. 2003मध्ये त्याला तडीपारही करण्यात आले होते. राज्यात आघाडी सरकार सत्तेत असताना बोडकेने अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर सभेत प्रवेश केला होता. मात्र माध्यमातून त्यावर टीका झाल्यानंतर राष्ट्रवादीने एकाच दिवसात बोडकेला पक्षातून काढलं होतं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना बोडकेने त्यांची भेट घेतल्याचा फोटो व्हायरल झाला होता. नंबर 2वर आहे निलेश घायवळ. निलेश घायवळ आणि गजानन मारणे एकमेकांचे कट्टर दुश्मन. या दोघांच्या दुश्मनीमध्ये पुण्यात कितीतरी गँगस्टरची हत्या झाली. निलेश घायवळ याच्या टोळीची कोथरूड परिसरात दहशत. त्याच्यावर पोलीस रेकॉर्डवर 23 ते 24 गुन्हे दाखल आहेत.
गजानन मारणे आणि घायवळ टोळी युद्धांमध्ये 2010मध्ये दत्तवाडी परिसरात निलेश घायवळ व त्याच्या टोळीने गोळीबार करीत सचिन कुडले याचा खून केला होता. या खटल्यात फेब्रुवारी 2019मध्ये निलेश व त्याच्या साथीदारांची निर्दोष सुटका झाली होती. 2021मध्ये पुणे शहर पोलिसांनी गँगस्टर निलेश घायवळला मोक्याच्या गुन्ह्यात अटक केली. नंबर 1वर असलेले नाव आहे गजानन मारणे म्हणजेच गजा मारणे. पुण्यातल्या गुन्हेगारी विश्वातला शहेनशाह म्हणजे गजानन मारणे. कोथरूडसह पुण्यात त्याची दहशत आहे. पुणे शहरातसह जिल्ह्यात त्याच्या विरोधात 24 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. यामध्ये हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यासारख्या गुन्ह्यांचा समावेश आहे. गुंड गजानन मारणे याच्यावर 2014मधील 2 हत्या प्रकरणात कारवाई करण्यात आली होती. पप्पू गावडे आणि अमोल बदे खून प्रकरणी गजा मारणे आणि समर्थकांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. गजाला 2014पासून पुण्यातील येरवडा जेलमध्ये ठेवण्यात आले होते. तब्बल 7 वर्षानंतर गजाची सुटका झालेली. तळोजा कारागृहातून सुटल्यानंतर गजा मारणेची मिरवणूक काढण्यात आलेली. यानंतर सुद्धा त्याचं गुन्ह्याचं सत्र सुरूच होतं. गजानन मारणे पुणे पोलिसांना गुंगारा देऊन फरार होता. त्याने पुण्यातून पलायन करून सातारा जिल्ह्यात प्रवेश केला होता. गेल्या अनेक दिवस पुणे पोलीस त्याच्या मागावर होते. अखेर साताऱ्याच्या जावळी तालुक्यातून गजा मारणेला मेढा पोलिसांनी 6 मार्च रोजी अटक केली. तर हे होते पुण्यातील 10 सर्वात खतरनाक गँगस्टर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.